Bhadgaon तालुक्यातील मळगाव येथे शेतीच्या वादातून कापसाचे पीक उपटून करण्यात आले नुकसान. शेतकऱ्याचे सुमारे 50,000 रुपयांचे नुकसान झाल्याप्रकरणी एका महिलेविरोधात भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 17 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता हाती आले आहे. भडगाव तालुक्यातील मळगाव येथील शेतातील वादातून शेतात लावलेल्या कपाशीचे पिके उपटून नुकसान केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. यात शेतकरी माणिक पाटील या शेतकऱ्याचे जवळपास 50,000 रुपयांचे नुकसान झालेले आहे. ही घटना आज दिनांक 17 जुलै 2025 गुरुवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. माणिक पाटील हे शेतात गेले असता तेथे कपाशीचे पीक कुणीतरी उपटून फेकून नुकसान केल्याचे यावेळी आढळून आले असता शेजारील शेतकऱ्यांनी सांगितले की एका महिलेने शेतातील कपाशीचे पीक उपटत असल्याचे सांगितले. याबाबत भडगाव पोलीस स्टेशनला संशयित एका महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शेतकऱ्याचे कपाशीचे पिकाचे नुकसान झालेल्याने या शेतकऱ्यावर मोठे संकट कोसळले आहे. या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाखाली police head constable Kishor Sonone हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.